नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, NDTV मराठीचा विशेष कार्यक्रम बोल बिंदास्तमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. मराठी विरुद्ध हिंदी हा वाद सध्या मुंबईमध्ये पेटतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि अशातच काल विक्रोळीतील लकी आयुर्वेदिक भंडार या दुकान चालकाने आपल्या स्टेटसवरती मराठी माणसासंदर्भात, मराठी संदर्भात एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती आणि यानंतर मनसेकडून या मुजोर व्यापाऱ्याला धडा शिकवण्यात आला, त्याची धिंड काढण्यात आली. अनेक मराठी लोक या परिसरात आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, ज्या प्रकारचं स्टेटस या दुकानदाराने टाकलं होतं, मराठी तुम्हाला मराठी बोलू शकता?
नहीं नहीं, थोड़ा बहुत आता है.
ठीक है, तो जिस प्रकार का स्टेटस ये दुकानदार ने मराठी के बारे में डाला था, क्या महाराष्ट्र में रहकर इस प्रकार का मराठी में स्टेटस डालना चाहिए, ऐसा आपको लगता है क्या?
नहीं, मराठी अनिवार्य है. महाराष्ट्र में मराठी अनिवार्य है अपना.
इतर काही मराठी लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, तुम्ही मला सांगा, ह्या दुकानदारांनी जे जे स्टेटस टाकलं, तुम्ही वाचलं स्टेटस, काय तुमची प्रतिक्रिया आहे त्याबद्दल?
चुकीचंच आहे ते. हा, वाचलं वाचलं. ते चुकीचं टाकलं आहे. असं चुकीचं टाकणं बरोबर नाही. आपण बिझनेस करतो या महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही ते चुकीचं टाकताय, ते बरोबर नाही आहे. महाराष्ट्रात राहून तुम्ही महाराष्ट्राबरोबर बदनामी करताय, ते बरोबर नाही आहे.
अच्छा, काल त्याची मनसेनी धिंड देखील काढली या ठिकाणावरनं, त्याकडे कसं बघता तुम्ही?
ते बरोबर आहे, काढली ती बरोबर आहे. असं अशा लोकांचं असंच केलं पाहिजे.
इतर देखील काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काही या संपूर्ण परिसरामध्ये, हा परिसर जर आपण बघितला तर विक्रोळीचा बाजारपेठ परिसर आहे. सर, तुम्ही मला सांगा, नेमकं हे जे स्टेटस टाकण्यात आलं होतं याकडे तुम्ही कसं बघता? तुम्ही या दुकानदाराला ओळखता का?
नाही, या दुकानदाराला तर ओळखत नाही, पण काल ते बघितलं मी व्हिडिओ तो कालचा. पण जे काय केलं म्हणजे त्यांनी टाकायला नव्हतं पाहिजे तसं स्टेटस. म्हणजे आता आम्ही तर, मी स्वतः माझी मातृभाषा गुजराती आहे, आम्ही गुजरातवरून आहे आणि लहानाचे मोठं आमचा जन्म इथे झाला आहे.
हां.
तर मग आमचं कसं आहे, आमचं पण कर्तव्य आहे महाराष्ट्रात राहून आम्ही इथे लहानाचे मोठे झालो, इथे आमचा उद्योगधंदे आहेत, तर मग मराठी शिकायला पाहिजे, इकडच्या लोकांना मान, इकडच्या संस्कृतीला मान दिलं पाहिजे आम्ही. बाकी जे काय केलं त्यांनी ते चुकीचं आहे, तसं करायला नाही पाहिजे, नव्हतं पाहिजे त्यांनी.
काल अच्छा, मनसेने देखील काल त्याच्या विरोधात एक भूमिका घेतली होती.
हो, ते घेतले ते बरोबरच आहे. ते ॲक्च्युली कसं आहे, आता कोणी आपल्या जाती आपल्या मातृभाषेला कोणी कमेंट करेल किंवा कोणी काय करेल तर आपल्याला पण वाईट वाटेलच. त्या त्या जागी जर आपण असतो तर आपल्याला पण तसंच वाटलं असतं ना, आपण पण तेच केलं असतं. आता जर आपण इथे राहतोय तर इकडच्या मातृभूमीला आपण इथे इज्जत दिली पाहिजे, तर आपल्याला इज्जत भेटेल. जर आपण चुकीचं बोललो तर मग ते भेटणारच आहे. जसं काल झालं तर ते होईलच ते.
तर तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही ते स्टेटस बघितलं का?
बघितले, स्टेट बघितले तर आम्ही काय बोलतो, ऐसा व्हायरल करायचा नाही, कोणाच्या संगती विरोध करायचा नाही. आपल्याला आपलं, आपण दोन पैसे कमायसाठी येतो, आपण आपलं आहे तर महाराष्ट्रामध्ये राहायला तर आपण एकदम आपलं आपलं काम बघून घ्यायचं असं का आम्ही.
अच्छा, तुमची भाषा देखील, तुम्ही देखील मराठी दिसत नाही, मात्र तुम्ही मराठी बोलण्याचा प्रयत्न करता.
मी प्रयत्न करतो. आम्ही पण इथं महाराष्ट्रामध्ये राहतो लहानपासून, आमची आता 60 वर्ष झाले आमची, आम्ही इथेच राहतो, मुंबईलाच राहतो आम्ही, पण काय प्रॉब्लेम नाही आपल्याकडे, जे कुणाला काही हे करायचं आहे.
व्हायरल झालं त्यामुळे ते.
आपण बघतोय विक्रोळी पश्चिम स्थानक परिसरातला हा महत्वाचा परिसर आहे, बाजारपेठ आहे. या ठिकाणी काही दुकान आहेत. सर, तुम्ही मला सांगा, तुमचं दुकान हे तुमचं दुकान आहे?
हा, दुकान आहे ना. हा.
आपण काय नेमकं घडलं होतं? ते स्टेटस तुम्ही बघितलं होतं का? कोणी समजावलं नाही का त्यांना की असं करू नये म्हणून?
समजवलं तर होतं, पण का प्रत्येकाच्या डोक्यामध्ये हवा असते, त्या हवेप्रमाणे त्यांनी ते केले. त्यांनी ते केले तर त्याचा पस्तावा त्याला झालाच असणार नंतर. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या राज्यामध्ये आपण राहतो त्या राज्याचे आपण भूमिपुत्र भले नसणार तुम्ही, पण त्या राज्याचा तुम्ही मान राखला पाहिजे. त्या हिशोबाने त्यांनी ते करायला पाहिजे. आता ती चूक त्याला समजलीच असणार, पण प्रत्येक नागरिकांनी जे इकडे बाहेरचे लोक येऊन जे कमवतात, राहतात, त्या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या राज्याचा, त्या भाषेचा सन्मान केला पाहिजे.
अच्छा, पण मग काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील त्याला माफी मागायला लावली, त्या व्यापाऱ्याची या ठिकाणावरनं धिंड काढण्यात आली, याकडे तुम्ही कसं बघता?
प्रश्नच नाही. जर ही वेळ महाराष्ट्र मनसेवर येते तर का येते? तर समोरचा चुकीचा वागता म्हणून त्याला ही वेळ त्यांना त्यांच्यावर येते ना. अन्यथा त्यांना ही वेळ आलीच नसती. जर त्यांनी व्यवस्थित ह्या राज्याचा, ह्या भाषेचा त्यांनी सन्मान केला असता तर मनसेलाही बोलण्याची वेळ आलीच नसती. मनसेला कुठल्याही पक्षाला बोलायची वेळ आलीच नसती.
आपण बघतोय या परिसरात इतर देखील काही लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही व्यापारी आहेत. सर, मराठी बोलू शकता का तुम्ही?
हो, बोलू शकतो.
या ठिकाणी जे प्रकरण घडलं ते तुम्हाला माहिती आहे?
हो, काल दुपारी प्रकरण घडलं, ते आपल्या मराठी भाषेबद्दल उलटसुलट बोलला व्यक्ती. तर ते आमच्या सेनेने जे काय केलं ते चांगलं त्याला धडा शिकवला. मराठीबद्दल जो वाईट शब्द त्यांनी वापरला, या गोष्टीबद्दल जे आमच्या सेनेने जे काय केलं ते सर्वात उत्तम काम केलेलं आहे, हे तर मी बोलू शकतो मी.
अच्छा, आणखी काही लोकांचा या परिसरामध्ये आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. अनेक दुकान आहे, काही दुकानदारांशी देखील आपण बातचीत करतोय. नेमकं काय झालं, कारण या दुकानाचं देखील नाव लकी स्टोअरच आहे. काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, एक आपसे एक छोटी सी प्रतिक्रिया जानना चाहेंगे. ये जो हुआ है कल वाकया, इसके बारे में आपकी क्या राय है? ये ऐसा होना चाहिए था क्या?
नहीं, ये तो जो हुआ है वो गलत ही हुआ है। यानी ये किसी के भी बारे में ऐसे टिप्पणी करना और अपना मोबाइल पे स्टेटस रखना ये गलत बात है। ये
आपके दुकान का नाम, उनके दुकान का नाम एक जैसा ही दिखाई देता है, तो क्या कहीं आपके परिचित थे और उनको समझाने की किसी ने कोशिश की थी?
नहीं नहीं नहीं, ये सब नाम हमारा ये पहले से बहुत पुराना नाम है, तो गुडविल के हिसाब से उन्होंने भी यही नाम रखा हुआ है सब सारे जी।
जी.
और दैट्स
तो लोगों ने यहाँ पे कई सालों से अगर यहाँ व्यवसाय करते तो परिचित होंगे और स्टेटस कई लोगों ने देखा होगा, तो कुछ समझाने की कोशिश नहीं की थी?
नहीं, पता ही नहीं चला, कभी उन्होंने डाला स्टेटस पे और कभी ये किया, कुछ कुछ पता नहीं चला।
सुबह ही जब स्टेटस में डाला तभी उनको समझाने भी आया था शायद कि ये ऐसा नहीं करना चाहिए करके, फिर भी उन्होंने डाल के रखा था, तो उनके गलती है वो.
आप व्यापारी हो, आपका भी यहाँ पर दुकान है, आपकी इस पूरे मराठी हिंदी को लेकर आपकी राय क्या है?
नहीं, सब मराठी हिंदी सब भाई भाई है, कोई सवाल ही नहीं है. हम लोग इतना साल से धंधा करते हैं, हमें कभी कुछ प्रॉब्लम नहीं आया है यहाँ पर. आज हम कम से कम 50 साल से विक्रोली में और सभी के साथ हमारे अच्छे ताल्लुकात है, कोई प्रॉब्लम नहीं है, not at all.
आपण बघतो या सगळ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे, या ठिकाणी स्वतः दुकान चालक सांगतायत की अशा पद्धतीचं करणं चुकीचं होतं, मात्र एक काही दुकानदार जी भूमिका घेतात आणि त्या भूमिकेनंतर अशा पद्धतीचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या परिसरामध्ये उद्भवतो. इतरही काही लोकांशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही महिला आहेत, त्यांची प्रतिक्रिया. सर, मराठी बोलू शकता?
हा, बोलतो ना, बोला.
एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे की हे दुकानदारांनी मराठीच्या विरोधात एक स्टेटस टाकलं होतं आणि मनसेनी त्यानंतर त्याची धिंड काढली.
हा हा हा.
मराठी म्हणून तुमची प्रतिक्रिया काय आहे याबाबत?
नाही, ते माणसांनी काय हे मराठी पाहिजेलच त्या त्या पद्धतीने, पण हे चुकीचं आहे त्या लोकांचं की मराठी पाहिजेलच आपल्याला. महाराष्ट्रामध्ये आपण राहतो तर मराठी बोलायला आलं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. हा, तर त्यासाठी ते करतात. मराठी हे बाबतीमध्ये आलंच पाहिजे ते. बाकी अजून काय तुम्हाला विचार दुसरा प्रश्न काय असेल?
नाही, आणि त्यानंतर आता मनसेनी आवाहन देखील केलेलं आहे की हे जे अशा पद्धतीने जर मराठीचा द्वेष करणारे काही लोक आहेत तर अशा दुकानावरती बहिष्कार टाकला पाहिजे.
टाकलाच पाहिजे, 100% टाकला पाहिजे. जर दादागिरी करतात आणि आपलंच मनमानी करतात, त्यासाठी त्यांचा ते टाकलंच पाहिजे बहिष्कार आणि त्यावर गेलं नाही पाहिजे त्याकडे.
एक काका देखील आहे, त्यांच्याशी. काका, मराठी बोलू शकता का?
हा हा काय सांगा तुम्ही?
ते मराठी भाषेच्या विरोधात या एका दुकानदारांनी स्टेटस टाकलं होतं आणि राजस्थानच्या समर्थनार्थ स्टेटस टाकलं होतं, मारवाडींची ताकद महाराष्ट्रात बघितली.
हा हा, मला थोडा थोडा येतो. हा, सगळे नाही येतो, थोडा थोडा येतो.
हा हा, पण असं स्टेटस टाकणं त्याचं तुम्ही समर्थन करता का?
हा, अच्छा येतो.
बरोबर आहे का असं स्टेटस?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ते मराठीचा भाषा बोलून शकत, बोलायच्या.
स्टेटस टाकलं पाहिजे. अच्छा,
हा, बोलायच्या मराठीचा. मराठी नाही नाही, विरोध नाही, विरोध नाही मला विरोध
पण त्यांनी मराठीच्या विरोधात स्टेटस टाकलं. तुम्ही हिंदी पण बोलू शकता तुम्ही
नहीं. अरे भला, हिंदी मराठी का हमको कोई विरोध नहीं, अच्छा है. मेरे को आता है थोड़ा थोड़ा मराठी बोलने के लिए.
जी.
हाँ
लेकिन ये जो यहाँ पर ये दुकानदार है, लकी स्टोर के चलाता था, उसने मराठी के खिलाफ एक स्टेटस डाला था और उसको लेकर यहाँ पर मनसे ने भी हंगामा किया था और मनसे ने उनसे माफी मंगवाई, तो इसको कैसा देखते हो आप?
हाँ हाँ. नहीं, ये तो नहीं, अच्छी बात नहीं है, अच्छी बात नहीं है.
जी
मराठी बोलना ही चाहिए. अब मराठी यहाँ नहीं पूरा आता है तो भी, पूरा नहीं आता तो आधा तिहा जो भी आता है मराठी बोलना चाहिए हमको. हाँ, चलो ठीक है. हाँ दादा.
सर, मराठी बोलू शकता का?
हां, बोला ना, काय झालं?
आम्ही NDTV Marathi एक विशेष शो करतोय. हे लकी स्टोअर म्हणून एक दुकान आहे, या दुकानदाराने मराठीच्या विरोधात काल स्टेटस टाकलं होतं.
ओके.
मारवाडींची ताकद मराठी माणसांनी पाहावी असं स्टेटस आणि काही आक्षेपार्ह शब्द वापरले होते. मनसेनी त्या दुकानदाराला चोप दिलाय, मनसे पद्धतीने धिंड देखील काढण्यात आली होती. याकडे तुम्ही कसं बघता?
आता या विषयी मी काय बोलू शकत नाही, मी बाहेरचा आहे ना, मी बाहेरचं वागते, इकडचं नाहीच आहे, विक्रोळीचं नाहीच आहे.
नाही नाही, तुम्ही बोलू शकता, पण मराठी माणूस म्हणून काय
तरी मराठी माणूस आहे ना तुम्ही, मराठीवर तुम्ही असे काही चुकीचं लिहिताय असे.
अबा बरोबर आहे तुमचं मराठीवाले असं चुकीचं लिहिणं बरोबर आहे, ते फक्त समजण्याची गरज आहे, म्हणजे आपल्या एकमेकांचं समजून घेण्याचा प्रवृत्ती आहे, बाकी काहीच नाही. मी हेच म्हणू शकतो, बाकी काय विशेष की मी जास्त बोलू शकत नाही.
अशा पद्धतीचं स्टेटस जे टाकलं होतं ते त्याकडे तुम्ही कसं?
आता या स्टेटस विषयी मी काय बोलू शकत नाही, एक्स्ट्रीमली सॉरी.
नाही, पण योग्य आहे असं वाटतंय?
त्यांनी टाकणं योग्य आहे की अयोग्य आहे?
योग्य आहे, योग्य योग्य असं अयोग्य आहे असं बोलू शकत नाही, पण काय ते समजून घेण्याचा प्रत्यय आहे. कारण काय आपण मराठी माणूस आहे, तुम्ही पण आहे, मी पण आहे, फक्त समजण्याची गरज आहे एकमेकांना, बाकी इतर काहीच नाही. ओके.
तुम्ही मराठी बोलू शकता?
चालेल चालेल, काय बोलू?
नाही, याबद्दल तुम्ही तर इतर काही लोक आहेत.
अरे राहू दे, नको नको, राहू दे.
ताई, मराठी बोलू शकता?
हां, बोला.
हे लकी स्टोअर म्हणून दुकानदार आहे, त्यांनी काल मारवाडी दुकानदार आहे, त्यांनी काल मराठीच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. तर नाही, आम्ही तुम्हाला माहिती देतो की त्यांनी मराठीबद्दल एक आक्षेपार्ह शब्द वापरले होते.
ते काय मला आयडिया नाही.
आम्ही महाराष्ट्रात येऊन मराठीला काही चुकीचे शब्द वापरले होते. याकडे तुम्ही कसं बघता? अशा व्यापाऱ्यांनी जे करतायत, मराठीचा अपमान केला होता.
पण ॲक्चुअली त्यांनी काय हे केलं ते मला माहितीच नाही.
मराठीचा अपमान केला तर आपण सहन करणार नाही हो.
हां, ते कसं सहन करणार मराठी भाषेत?
ए दादा,
अरे देवा! हं.
अरे यांना घेऊन जा, तुम्ही बोला.
मराठी भाषेचा अपमान, महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठी भाषेचा अपमान करायचाच नाही. तुमची हिंमतच नाही मराठी भाषेचा अपमान करायचे.
इतर काही लोक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करतोय. या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडतंय ते. सर, तुम्ही कुठे राहता?
मी कन्नमवार नगरमध्ये विक्रोळीतच राहतो.
विक्रोळीतच राहता? हा सर, तर मराठी भाषेसंदर्भात जे काय घडलं काल, याबाबत तुम्हाला माहिती आहे का एकूण या स्टेटस प्रकारात, आणि तुमची भूमिका काय याबाबत?
माझी एवढीच भूमिका राहील की मराठी प्रत्येकाला प्रत्येकाला मराठी यायला पाहिजे. मराठी महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी यायलाच पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की 80% लोक अजूनही हिंदी मराठी येऊनही महाराष्ट्रीयन असूनही हिंदीतच बोलतात. हे दुर्दैव आहे.
पण ही जी पोस्ट टाकली होती आणि त्यानंतर मनसेनी चोप दिला, मनसेनी धिंड काढली होती, याकडे तुम्ही कसं बघता?
ते बरोबर आहे. असंच प्रत्येकाला धडा शिकवल्याशिवाय हे होणारच नाही. ते चांगलंच केलं मनसेने.
पण आता अशा व्यापाऱ्यांवर बहिष्कार टाकावा अशी देखील मागणी केली जात आहे.
नक्कीच 100% बहिष्कार टाकला पाहिजे.
इतर काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतो. सर, मराठी बोलू शकतो का? काही लोक प्रतिक्रिया देतात, काही लोकांकडनं प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली जाते. आपण बघतोय की हेच ते लकी स्टोअर आहे ज्या ठिकाणी स्टेटस टाकलं होतं. काही आणखी लोक आहेत त्यांची आपण. दादा, मराठी बोलू शकता का?
बोलू शकतो.
काल विक्रोळीमध्ये एका व्यक्तीने मराठी विरोधात स्टेटस टाकलं होतं, मनसेने त्याला चोप दिला. हा दुकानदार आहे, मराठी मारवाडी दुकानदार, आणि त्यांनी मराठीच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. तुमची प्रतिक्रिया काय याबद्दल?
काय ते जे केलं ते बरोबर केलं माणसावाल्यांनी.
पण मराठीचा अपमान असे व्यापारी करत असेल तर मराठी माणसाची भूमिका काय असेल?
मराठी माणसं चोपूनच काढतील मग असल्या लोकांना.
तुमची काय भूमिका आहे?
आता सध्या बिझी आहे, काय बोलू शकत नाही, बाहेर चाललोय.
ही सगळी प्रतिक्रिया. दादा, तुम्ही मराठी बोलू शकता का?
यस, का नाही?
त्या दुकानदारांनी काल मराठीच्या विरोधात पोस्ट टाकली होती, याबद्दल काय
चुकीचं आहे. महाराष्ट्रात मराठी यायला पाहिजे. मी सुद्धा भैया आहे, युपीवाला आहे, पण मला शुद्ध मराठी येते एकदम. माझा जन्म महाराष्ट्रात झालाय, महाराष्ट्रात मराठी आली पाहिजे, हे खरं आहे, खोटं ते खोटं नाही.
आपण बघतोय या सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आपल्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. इतरही काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू शकतो. सर, मराठी बोलू शकता?
बोला ना.
काल विक्रोळीतील हे जे आपण ज्या दुकानासमोर लकी स्टोअर, या दुकानदाराने मराठीच्या विरोधात काल एक पोस्ट टाकली होती. मनसेनी त्या दुकानदाराला माफी मागायला लावली आणि धिंड देखील काढलेली आहे. गुजराती मारवाडीची ताकद महाराष्ट्रात आहे, मराठी काहीच नाही, अशा आशयाचं पोस्ट टाकली होती त्यांनी.
का महाराष्ट्रात काही नाही? महाराष्ट्रात साले धंदा करायला आलेत आणि त्यांना जर का धंदा करायचा तर मराठी बोललंच पाहिजे ना. कुठल्याही महाराष्ट्रात येतो तर आपलं, आपण जर बाहेरच्या देशात गेलो तर आपण इंग्रजी बोलतो की नाही?
बरोबर.
कंपल्सरी आहे की नाही इंग्रजी बोलायला? जर महाराष्ट्रात आहोत तर महाराष्ट्रात मराठी बोलणं हे कंपल्सरीच आहे. बाकीची लँग्वेज आहेत, नाही म्हणत नाही आम्ही, बाकीच्या लँग्वेजला विरोध नाही करत.
हे स्टेटस टाकलं होतं, याकडे बघून तुम्हाला
हो, बघितलं मी, पाहिलंय, मनसेच आम्ही.
अच्छा, हे तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मराठी बोलायलाच पाहिजे, कंपल्सरी मराठी बोलायलाच पाहिजे महाराष्ट्रात येतात तर.
हे अशा आशयाचं स्टेटस टाकलं होतं तुम्ही मराठी संदर्भात जे आहे की अशा आशयाचं स्टेटस टाकण्यात आलं होतं, तर तुम्ही स्टेटस एकदा वाचून घ्या, तुम्हाला काय वाटतं?
मराठी बोलायलाच पाहिजे सर्वांनी.
अच्छा,
मारवाडी वगैरे येतात धंदा करायला, मुंबईमध्ये येतात, त्यांनी मराठी बोलायलाच पाहिजे कंपल्सरी, नाहीतर त्यांचे दुकानं बंद करा.
आप मराठी बोलू शकता तुम्ही?
मैं महाराष्ट्रीयन हूँ, महाराष्ट्रीयन भैया नीरज पांडे आहे.
हां,
ते चुकीचे आहे. ते माझी पण जन्म इथे झाली, माझी मातृभूमी आहे. मी नीरज पांडे, 40 वर्ष झाले माझे. मी पण वाचले आज सकाळी ते माझं. आता मी माझ्या बायकोला फोन लावले, बघा ते कसं केले. आणि ते महाराष्ट्रीयन लिहिलेलं, महाराष्ट्रामध्ये मारवाडीने हा ते चुकीचे केले.
जे काय
त्यांना कानाखाली वाजवायला, त्याला काढायला पाहिजे.
अच्छा,
तुम्ही इथे तुमची पोट भरतो, शिक्षण करतो, तुमच्या करमभूमी आहे आणि तुम्ही असा महाराष्ट्र मातृभूमीला तुम्ही असा म्हणतो.
म्हणजे मनसेनी काल जे केलं ते योग्य केलं?
योग्य केलं, एक नंबर केलंय ते, मी मान्य ठेवतो. मी पण होता, त्याला कानाखाली वाजवलं पाहिजे, कारण की त्यांनी महाराष्ट्रावर, आपल्या देशावर त्याने असं केलं, राज्यावर, ते चुकी आहे. आणि मी स्वतः नीरज पांडे, राम शिरोमणी पांडे आहे, मी 8 नंबरमध्ये राहतो.
ओके, आपण बघतोय अमराठी व्यक्तींकडनं देखील या कृत्याचं समर्थन केलं जात नाही. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं जे कृत्य करण्यात आलं, धिंड काढण्यात आली, याचं लोक समर्थन करताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकूणच जी जर ती पोस्ट बघितली तर सर्वसामान्य मराठी जो कोणी असेल त्याच्या तळपायातली आग देखील मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची ती पोस्ट होती. आणि त्यामुळं अपेक्षा करूयात की यापुढे तरी देखील महाराष्ट्रात अशी परिस्थिती उद्भवणार नाही आणि यासोबत मराठी आणि हिंदी भाषिक जे आहे, अमराठी भाषिक सगळे गुणागोविंदाने राहतील.
या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.